काळाच्या प्रवाहात वाहून गेलेली वर्ष जरी एक्केचाळीस असली तरी मैत्रीचे बंध मात्र अजूनही तितकेच टवटवीत असल्याची प्रचिती श्री छत्रपती हायस्कूल, भवानीनगर, तालुका इंदापूर येथील एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या एस एस सी बॅचच्या स्नेहमेळाव्यात अनुभवायला मिळाली. तब्बल एक्केचाळीस वर्षानंतर माजी विद्यार्थ्यांचा वर्ग पुन्हा एकदा भरला आणि या आठवणींच्या सुवर्ण क्षणांनी उपस्थितांची मनं अक्षरशः भारावून गेली. रामचंद्र माने आणि दत्तात्रय कदम यांच्या मार्गदर्शनाखाली बारामती इथं आयोजित या मेळाव्यात जुन्या वर्गखोलीतील आठवणी, शाळेच्या पायऱ्यांवर रेंगाळणारे हास्य आणि दहावीच्या बाकांवर कोरलेले मैत्रीचे क्षण पुन्हा जिवंत झाले. कार्यक्रमाचा प्रारंभ ज्ञान ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस उपस्थित महिलांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून झाला. या प्रेरणादायी क्षणानं संपूर्ण सभागृहात आदराचा, अभिमानाचा आणि भावनिकतेचा एक सुंदर संगम निर्माण केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गोव्यातील सोयरा मोहिते होत्या. त्यांच्या अध्यक्षीय उपस्थितीनं कार्यक्रमाला वेगळेच तेज प्राप्त झाले. यावेळी सुप्रिया पवार, सुषमा कापसे, जयश्री माने, वंदना कदम, लता कदम, अलका झंजे, सुषमा जगताप, प्रिया माने, पुष्पा जमादार, सुनील कापसे, पोलीस निरीक्षक बाळासाहेब माळी यांच्यासह विविध क्षेत्रात कार्यरत असणारे माजी विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. देशाच्या कानाकोपऱ्यातून, गोवा आणि महाराष्ट्रातील नाशिक, गडचिरोली आदी जिल्ह्यांमध्ये स्थायिक झालेले वर्गमित्र मैत्रिणी यावेळी पुन्हा एकत्र आले आणि आठवणींचा सुगंध दरवळत ठेवणाऱ्या गप्पांमध्ये रमले. एक्केचाळीस वर्षाचा कालावधी उलटल्यानं अनेकांना सुरुवातीला एकमेकांना ओळखणंही कठीण गेलं. मात्र चेहऱ्यावरची रेषा, आवाजातील ओळखीचा सूर आणि जुन्या नव्या नावांच्या हाका कानी पडताच हरवलेले मित्र पुन्हा सापडले आणि हास्याचा एकच कल्लोळ उसळला. "अरे, तू तोच का? मी तुला ओळखलंच नाही." अशा उद्गारानंतर मैत्रीची ओळख पटताच आनंदाश्रूंच्या धारा वाहू लागल्या. काहींचे डोळे भरून आले तर काहींच्या चेहऱ्यावर सुखद धक्क्याचे हसू उमटले. या क्षणी काळ जणू मागे फिरला आणि प्रत्येकजण पुन्हा दहावीच्या वर्गात पोहोचला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.